बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि ओकास वंदामि भन्ते ओका द्वारते नं कत्तं सबं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयं पियोकास वंदामि भन्ते द्वारते नं कत्तं सबं अपराधं खमतु खमतु मे भन्ते दितीयं पियोकास वन्तामि भन्ते द्वारदयेन कत्तमं सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवाशीलं देतमे भन्ते द्वितीयं पियोकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं ओकाश अहंगभतेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीला दैत मे भे भगवतो अरहतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमो स भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयं द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं पि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अदिन्नदाना वैरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादा वैरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वेरमण शिक्खापद समाधयामि साधु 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 कुसुम गुनुपेथंगेथंग कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय गुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके सबिंबे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलो माझीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामचेत सभसभ्य ठाणे सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये व सब भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमेहते महाबोधिलोकनाथेन पूजिता पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इथे सो भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बध थि मे शरणङ्गायं बुद्धौ मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जय मङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपशुवरुत्तमं बुद्धेयोः खलितो दोषो बुद्धो खमतु तं मम किञ्चित् रथनं लोके विद्यति विविधापथु रथनं बुद्धसमानर्थि तस्मा स्वत्ति भवन्तु मे यो संनो वरबोधी मूले मारन ससयना महती विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पणमा बुद्ध स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही पसिनायको पक्षतंग वेदी तभो विव्हिधम जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नाचये धम्मा वन्दामि सब्बधा नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जन हो तुमे जयमंगलं उत्तमं गेन वन्दे हं धम्मं शांती धम्मे औखलितो दोसो धम्मो खमतु तम्मम एंकिंची किं लोके विज्जति विविधा पथु रत्नं धम्म समानं थी तस्मा सोधि अस्थाङ्गिको अर्योपथो अमग्गो उजुकुवमगो धम्मायं करो पनीथो निया नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पशुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतिविधोत्तमं संज्ञयो खलितो दोषो सङ्गो कमतु तं मम यङ्किञ्चिरथनं लोके विद्यति विविधापथुः रथनं सङ्ग समानत्थि तस्माश्वत्थि भवन्तु मे संगो विशिद्वदिनीयो संतींद्रियो शब्दमलपनियो सबमलपहनियो हिणे खि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म बुद्धं बुद्ध इमाय धम्मानु धम्म पटिपथिया धम्मं पूजे इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निवान पथिया दोवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा राज धम्मीक सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य कुलभूषन्तु मे भीमराजा सखल ज्ञान सत्त संगती मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत रामचाकरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिताकरी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण बुद्धासमी शरणधम्मासमी शरण संघास भीमराजा भीमराजा भीम आज आपण पाहणार आहोत विवेकशील आणि एकाग्रता प्रत्येक बाबतीत विवेक ठेवीत जा सावधान राहत जा अस्थायुक्त आणि धैर्यशील राहत जा हा बौद्ध जीवनमार्ग आहे आपण जे काही आहोत ते आपल्या विचाराचा परिणाम आहे ते सर्व आपल्या विचारावर अधिष्ठित आहे आणि आपल्या विचाराचेच बनलेले आहे जर मनुष्य दुर्विचाराने बोलू लागला कृती करू लागला तर दुःख त्याचा पाठलाग करीत राहते शुद्ध विचाराने बोलणे आणि चालणे तर सोख्य चालून येते म्हणून शुद्ध विचारांना अतिशय महत्व आहे अविचारी बनू नका आपल्या विचारावर लक्ष असू द्या कर्दमात रुतलेला हत्ती ज्याप्रमाणे आपली मोकळीक करण्यासाठी झटतो त्याप्रमाणे असत्य मार्गापासून आपली मुक्तता करून घ्या शहाण्या माणसांनी आपल्या विचारांची राखण करावी कारण ते कळायला कठीण अतिशय धूर्त असून जिकडे वाट मिळेल तिकडे ते सैराटासारखे धावत राहतात सुरक्षित विचार हे सोख्यदाते आहेत कशातरी शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी गळत राहते त्याप्रमाणे चिंतनरहित मनात विकार प्रवेश करत राहतात ज्याप्रमाणे व्यवस्थित शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी गळत नाही त्याप्रमाणे चिंतनयुक्त मनात विकाराला प्रवेश लाभत नाही माझे मन एका काळी वाट मिळेल तिकडे आणि वाटेल तसे भरकटत होते परंतु ज्याप्रमाणे माहूत अंकुशाने शुद्ध गजाला वळवीत असतो त्याप्रमाणे मी आत आपल्या मनावर स्वामित्व गाजवित आहे दुर्निवार आणि सैराट अशा मनाला काबूत ठेवणे ही उत्तम गोष्ट आहे काबूत ठेवलेले मन सुखाचे उगमस्थान आहे दूरवर भरकटणाऱ्या मनाला लगाम लावणारे काम बंधनापासून विमुक्त होतात जर माणसाची श्रद्धा अचल नसली जर सदधर्म त्यास अज्ञात असेल आणि जर त्याची मनशांती बिघडलेली असेल तर त्याची प्रज्ञा दोषरहित असू शकत नाही एक द्वेष्टा दुसऱ्या द्वेष्टाला किंवा एक शत्रू दुसऱ्या शत्रूला जितका उपद्रव देतो त्यापेक्षा वाईट मार्गाकडे वळलेले माणसाचे मन अधिक उपद्रव निर्मिते आईबाप आपतेष्टांपेक्षाही चांगल्या मार्गाकडे वळलेले मन आपले अधिक हित करते जागरूकता कळकळ आणि धैर्य अप्रमाद आणि वीर्य शहाणा मनुष्य आपल्या जागरकतेने निष्काळजीपणा बाजूला सारून प्रज्ञेच्या शिखरावर चढतो आणि दुःख विमुक्त होऊन तो तेथून दुःखात सापडलेल्या मानवजातीकडे पाहत असतो शहाण्या माणसाच्या दृष्टीस मूर्ख हा पर्वत शिखरावरून दरीतील दिसणाऱ्या माणसासारखा आहे निष्काळजी लोकांमध्ये जागरूक निद्रितांमध्ये जागृत असा तो शहाणा मनुष्य उमदा घोडा जसा अडेल तटला मागे टाकून पुढे जात असतो तशी प्रगती करीत असतो निष्काळजीपणाच्या आधीन होऊ नका कामभोगापासून दूर रहा जागरक मनुष्य चिंतनशील असतो दक्षता म्हणजेच अप्रमाद अमर आहे अविचार म्हणजेच प्रमाद मृत्यूचे पद आहे अप्रमादी हे कधीच मरत नाहीत उलट प्रमादी हे मृतवतच आहेत दुसरा हेतू कितीही मोठा असला तरी आपल्या ठरविलेल्या हेतूपासून विचलित होऊ नये एकदा ध्येय हाताशी लागले की निग्रहाने ते धरून ठेवा सावधान चित्त रहा आळस सोडा सम्यक मार्गाचा अवलंब करा जो या जगात सम्यक दृष्टी मार्गाचा अवलंब करतो तो खरोखरच सुखी असतो आळशीपणा म्हणजे अपयश सुस्तपणा म्हणजे अपवित्रता सतत प्रयत्न आणि सम्यक दृष्टी यांच्या साह्याने शरीरात घुसलेला आळशीपणा हा विषारी बाण उपटून काढा प्रमादात फसू नका विषय उपभोगात आसक्त राहू नका अप्रमदत स्वतःला बनवून घ्या व ध्यानात मग्न राहून विपुल सुख संपादन करा जो अप्रमदत आणि जागरक आहे स्मृतिमान आहे सुविचारपूर्वक काम करणारा आहे जो संयमी आहे जो विचारपूर्वक आचरण करणारा आहे व अप्रमादत आहे अशा पुरुषाचे यश सारखे वाढत असते बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूयात पापस सकरणंग कुशल सौपसंपदा सचित पनं, एतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिच् नथावथा धम्मधरो यावता बहु भासति सुत्वानं धर्मकायेन पश्यति सवेधम्मधरो होतियो यो धम्मनप्रमजति न थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जयमङ्गलं न थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन होतु मे जयमङ्गलं नथि मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि